नमस्कार मित्रांनो, तर मी kokan darshan घडवणार तुम्हाला kokan darshan. तर आज आमचा पार्टीचा प्लॅन होता आणि खास मित्र ratnagiri वरून इकडे popti बनवण्यासाठी आले होते. तर chicken वगैरे सगळं शॉर्टिंग करून घेतलेलं, भाज्या वगैरे आणलेल्या होत्या आणि नंतर मग मी जे chicken होतं ते बारीक करायला घेतलं. chicken बारीक करून झाल्याच्या नंतर पोपटीसाठी चिकनचे मोठे पीस ठेवलेले होते, त्याला आम्ही मसाला वगैरे लावून सगळं मॅरिनेट करून ठेवलेलं. पोपटीसोबत आपल्याला chicken मसालासुद्धा करायचा होता आणि त्यासाठी आम्ही बारीक कांदा वगैरे चिरून घेतलेला आणि बारीक चिरलेला कांदा मी लगेचच तव्यावरती भाजून घेतला, कारण का तो मसाल्यासाठी तयार करायचा होता. त्याचबरोबर लागतं ते म्हणजेच खोबरं, हे सुद्धा खोबरं आम्ही बारीक कापून घेतलेलं आणि अशा पद्धतीने तव्यावरती मी भाजून घेतलं. पोपटीसाठी जे आम्ही पीस ठेवलेले होते ते अशा पद्धतीने आम्ही केळीच्या पानामध्ये बांधत होतो, कारण का तर पोपटीच्या मडक्यामध्ये ते करपले नाही पाहिजे म्हणून अशा पद्धतीने ते बांधून घेतलेले. मसाल्यासाठी कांदा खोबरं जे भाजलं होतं ते मी पटकन मिक्सरला लावून घेतलं आणि अशा प्रकारे आपलं पोपटीचं मडकं हे रेडी होतं. आणि त्यानंतर आम्ही chicken करायला घेतलेलं आणि चिकनला अशा प्रकारे उकळी आली होती आणि इकडे आपली पोपटीसुद्धा शिजून पूर्णपणे तयार होती. तर मित्रांनो, popti एक नंबरच झाली होती आणि याचा संपूर्ण सविस्तर ब्लॉग आपल्या चॅनलवरती आलेला आहे, त्याची लिंक खाली दिलेली आहे, तर नक्की जाऊन बघा.